तर आपल्याला खूप साऱ्या लेयर्सच्या अशा बट्टी करायची आहे आणि ती करण्यासाठी मी इथे हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ आपल्याला हे 2 वाट्या एवढं घ्यायचं आहे. मी हे 1 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि आता अजून दुसरी वाटी घेते, पण हे गव्हाचं पीठ आपल्याला चाळायचं नाही आहे. याच्यात आपल्याला थोडा भुसा किंवा कोंडा म्हणतात, तर कोंडा राहू द्यायचा आहे. कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, ते आपल्या पाचनशक्तीला चांगले असते, म्हणून गव्हाचं पीठ न गाळताच वापरायचे. तर 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी मी इथे एक हाफ वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. मीडियम रवा आहे हा आणि हा रवा आपल्याला या पिठात टाकून घ्यायचा आहे. तर टाकल्यानंतर आपल्याला याच्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि थोडासा ओवा आपल्याला हातावर असं क्रश करून घ्यायचा आहे आणि क्रश केल्यानंतर हा ओवा आपल्याला ह्या पिठात टाकून घ्यायचा आहे. आणि आता तडका पॅनमध्ये मी इथे दोन पोहे खायचे चमचे एवढे तूप घेतलेले आहे आणि हे तुपाचं आपल्याला हे पिठाला मोहन करायचं आहे, म्हणून मी आता गॅसवर हे तूप गरम करून घेते. तूप छान गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं तूप गरम झालेलं आहे आणि आपण जे हे सर्व मीठ हळद जे टाकून घेतलेलं आहे पिठामध्ये ते छान मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आपल्याला आता हे गरम केलेलं तूप या पिठामध्ये टाकून द्यायचं आहे आणि गरम पिठामध्ये टाकून आपल्याला हे छान मोहन देऊन द्यायचं आहे पिठाला. तर अगोदर हे गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याने करू, नंतर थंड झाल्यावर आपण हाताने छान या पिठाला चोळून घेऊ. तर आपण तुपाचं मोहन छान मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण पिठाला मोहन लागलेलं आहे आणि असा मुटकासुद्धा बांधला जातोय, म्हणजे आपलं मोहन छान झालेलं आहे पिठाला. तर आता आपण हे पीठ सगळं मळून घेऊ. मळताना खूप असं पातळ मळायचं नाही किंवा घट्टसुद्धा मळायचं नाही, मीडियम असं जसं आपण पोळ्या बनवायला भिजवतो ना त्या पद्धतीने भिजवायचं आहे हे पीठ आपल्याला. तर इथे आपलं पीठ मळून तयार आहे. या पद्धतीने मळून घ्यायचं आहे, अगदी जास्तच पातळ नाही किंवा जास्त सैलसुद्धा नाही. या पद्धतीने मी पीठ मळून घेतले आणि पीठ आता मळलेलं पीठ आपल्याला 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. तर मी आता हे झाकून ठेवलेलं आहे. नंतर याची आपण बाटी बनवू.
तर बट्टीचं पीठ आपण भिजवून ठेवलेलं आहे आणि ते पीठ आपलं 10 ते 15 मिनटं मुरते आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, इथे वरण करण्यासाठी ही तुरीची डाळ एक वाटीभर घेतलेली आहे मी. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून शिजायला कुकरमध्ये टाकणार आहे. तर आता स्वच्छ धुवून घेते. डाळ आपण इथे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. तर डाळच्या 1 इंच वर एवढं पाणी टाकायचं, म्हणजे आपली डाळ बरोबर शिजते. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ. हळद टाकून दिलेलं आहे आणि आता आपण याला मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत गॅसवर. तर इथे मी कुकर बंद केलं आणि आता 2 शिट्ट्या काढून घेऊया. तर 15 मिनटं झालेली आहेत आणि 15 मिनिटांनी आपण बघूया. तर बघू शकता तुम्ही, पीठ छान फुलून गेलेलं आहे आणि आपण जो रवा वापरलेला आहे पिठात तो रवासुद्धा छान फुललेला आहे. तर आता आपण बट्टी बनवणार आहोत. तर बट्टी बनवण्यासाठी मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि गोळा आपल्याला आता पोळपाटावरती लाटून घ्यायचा आहे. तर इथे पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावरती आपण आता छान हे लाटून घेऊ पोळी. तर इथे आपण अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि पोळी लाटल्यानंतर आपल्याला ह्या पोळीला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. हलकंसं असं तेलाचा हात लावून घेऊ. तेल लावल्यानंतर आपल्याला ह्या पोळीची अशी एक बाजू पालटून घ्यायची आहे. ह्या बाजूलासुद्धा तेल लावून घेऊ. परत इकडनं दुसरी बाजू पालटून घेऊ. त्या बाजूलासुद्धा तेल लावून घेऊ. चारकडनं या चारी बाजू मी पालटून तेल लावून घेतलेलं आहे छान. आणि आपल्याला अलगद या गोळ्याला बट्टीचा आकार द्यायचा आहे छान. तर इथे बट्टीचा आकार मी देऊन दिलेला आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला बट्टीचा आकार द्यायचा आहे, जास्त जोर लावायचा नाही, म्हणजे आपले लेयर्स पडणार नाहीत. तर इथे मी एक बट्टी तयार केलेली आहे आणि इथे स्टीलची चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीत आपल्याला ह्या बट्टी वाफवायला ठेवायची आहे, म्हणून मी हलकासा तेलाचा हात या चाळणीला लावून घेते आणि ही बट्टी ह्या चाळणीवर ठेवते. तर अजून आपण एक बट्टी अजून तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे तेवढाच गोळा घेतलेला आहे आणि ह्या गोळ्याला सुद्धा आपण छान लाट. तर इथे मी ही दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या पोळीला सुद्धा इथे तेल लावून घ्यायचं आहे. हलकंसं दोन्हीकडच्या बाजू दुमडून तेल लावून घ्यायचं आहे. परत दोन्हीकडच्या बाजू दुमडून घ्यायची आहेत आणि तेल लावून घ्यायचं आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळासुद्धा तयार करायचा आहे.
तर इथे हे आपल्या बट्ट्या तयार होत आहेत आणि ह्याच पद्धतीने मी सर्व बट्ट्या तयार करून घेणार आहे. तर आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत आणि इथे मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणीसुद्धा छान उकळून गेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही चाळणी अशी ठेवायची आहे. चाळणी उकळलेल्या पाण्यावर ठेवल्यानंतर आता या चाळणीमधून वाफ निघायला लागलेली आहे आणि आता आपण यांना छान झाकून ठेवूया. तर हे झाकून आपल्याला 15 ते 20 मिनटं ह्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर वाफवून घेऊया आपण. तर डाळ इथे आपली शिजून झालेली आहे आणि वाफसुद्धा निघालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आपली डाळ छान अशी शिजून गेलेली आहे. डाळ छान शिजून गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण आता डाळची फोडणी तयार करणार आहोत, कारण आपल्याला हे फोडणीचं वरण करायचं आहे बट्टीसोबत. तर चला, फोडणीचं वरण तयार करूया. तर डाळ इथे शिजून आपली तयार झालेली आहे आणि आता आपल्याला डाळसाठी फोडणी तयार करायची आहे. फोडणी तयार करण्यासाठी मी इथे एक पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्यात आपण आता तेल टाकूया. तर तेल इथे टाकून घेतलेलं आहे. आता तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडल्यानंतर मी इथे 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन लाल मिरच्यांचे तुकडे आपल्याला या फोडणीत टाकायचे आहेत. तर मी टाकून दिलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला या तेलात छान भाजून घ्यायच्या आहेत. नंतर थोडासा लसण टाकून घेऊया. लसण टाकलेला आहे. तर इथे खूप सारा आपण कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा आपण या फोडणीमध्ये टाकणार आहोत. तर जर आपण वरणाला फोडणी हिरव्या मिरचीची दिली तर वरण खूप छान लागते खायला. आपण लाल तिखट मसाले वगैरे न वापरता फक्त हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता जर वापरला तर आपल्याला ॲसिडिटीसुद्धा होत नाही वरण खाल्ल्यामुळे. तर वरण अगदी हलकं फुलकं तयार होते आणि खायला पण खूप स्वादिष्ट असं आपलं वरण लागते. तर आपण हे छान सर्व भाजून घेणार आहोत. आता थोडीशी आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत. हळद आपण शिजवताना टाकली होती, त्यामुळे मी आता थोडीशी हळद टाकते. तर इथे आपले सगळे मसाले छान तेलात भाजले गेले आहेत आणि आपण आता हे शिजवलेलं वरण या भाजलेल्या मसाल्यात टाकून घेऊ.
टाकल्यानंतर छान ते मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला आता पाणी, आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं टाकायचं. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तुम्ही घट्ट ठेवू शकता, पण आमच्याकडे पातळ वरण खातात म्हणून मी पातळच वरण करणार आहे. तर या कुकरमध्ये डाळ चिटकलेली आहे, त्याच कुकरमध्ये मी पाणी घेऊन परत टाकणार आहे. तर पाणी टाकून घेते. आत्ता जरी ही डाळ पातळ दिसत असली तरी थोड्या वेळाने ही घट्ट होऊन जाते. तर मी आता अशी ही डाळची फोडणी तयार करून घेतलेली आहे. इथे आपण कोथिंबीरसुद्धा वापरू शकतो, पण कोथिंबीर आपण नंतर टाकायचा. गरम गरम वरणामध्ये जर आपण कोथिंबीर टाकला तर आपला कोथिंबीर शिजून त्याचा रंग बदलून जातो, म्हणून मी नंतर टाकणार आहे. तर इथे चवीनुसार आपण मीठसुद्धा या वरणामध्ये टाकून घेऊया. मीठसुद्धा टाकून घेतले आणि आता याला छान उकळी काढून घेऊ. तर इथे आपलं वरण छान उकळायला सुरुवात झालेली आहे. तर 2 मिनटं उकळून घेऊ आणि गॅस बंद करून खाली उतरवून घेऊ. तर आपण बट्टी वाफायला ठेवलेल्या होत्या, त्या छान वाफून गेलेल्या आहेत आणि आता आपण त्यांना कट करून घेऊ. तर कट असे 4 तुकड्यांमध्ये कट करूया या पद्धतीने. तर मी कट केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे लेअर दिसत नाही आहेत, पण तळून झाल्यावर हे लेयर्स अगदी बरोबर दिसतील. ते आताही दिसत आहेत. तर आता आपण या बट्टी आता तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. तर आपण बट्टी तळायला इथे तेल ठेवलेलं आहे आणि तेल आपलं छान तापलेलं आहे आणि आपल्याला आता हे एक एक बट्टी तेलात सोडायची आहे. तेलात एक एक बट्टी सोडून छान यांना तळून घेऊ. जेवढ्या बट्ट्या आपल्या कढईमध्ये मावतील तेवढ्याच बट्ट्या टाकून घ्यायच्या आहे आणि छान खमंग असे मस्त त्यांना तळून घ्यायचे आहे. तर बट्टे इथे आपण तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपल्या बट्ट्यांना किती छान असे लेयर्स आलेले आहेत आणि अशा लेयर्सवाल्या बट्ट्या खायला खूप छान लागतात आणि भरपूर असे लेयर्ससुद्धा या बट्टीला येत असतात. प्रत्येक बट्टीला असे लेयर्स आलेले आहेत. तर हे बट्टी तुम्हीसुद्धा करू शकता, खूप सोपी आहे करायला आणि असे लेयर्सच्या बट्ट्या मुलं आवडून खातात. तर अशा बट्ट्या आपण जर अधूनमधून करत राहिले ना तर मुलं खूप आवडीने खातात नेहमीच्या बट्टीपेक्षा. तर अशी बट्टी मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडाही आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकतात आपलं फोडणीचं वरणसुद्धा किती सुंदर असं दिसत आहे. आपण त्याच्यावरती थोडासा हलकासा असा हिरवा कोथिंबीर टाकू आणि ही गंगाफळची भाजी बनवलेली आहे. ही गंगाफळची भाजीचा व्हिडिओ मी पहिले अपलोड केला आपल्या चॅनलवर. आणि मस्त असं आपल्या गरमागरम वरणवरती मस्त असं साजूक तूप टाकायचं आणि साजूक तूप आणि ही बट्टी खूपच सुरस असं हे जेवण तयार होतं. तुम्ही बघू शकता किती छान असं वरणबट्टीचा थाट आलेला आहे.